36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
औरंगाबाद जिल्ह्यामध्ये पैठण तालुक्यातील बालानगर येथील ज्ञानेश्वर हिरामण यांची मुलगी स्वातीचा विवाह देवगाव कुसळी फाटा तालुका बदनापूर येथील रमेश पडोळकर यांचा मुलगा विजय रमेश पडोळकर या मुलाबरोबर 2020-21मध्ये मानपानासह लग्न बालानगर येथे झाले. स्वाती आणि विजय पडोळकर यांचा सुखी संसार सुरू होता. विजय पडोळकरपासून 2 वर्षांपूर्वी एक मुलगा झाला. मागील जुलै 2023 महिन्यात मुलगी झाली. तेव्हापासून मला सासरा रमेश पडोळकर, सासू अहिल्याबाई रमेश, नणंद मीनाबाई पडोळकर, पती विजय रमेश पडोळकर, दीर विनोद रमेश पडोळकर, अजय रमेश पडोळकर हे माझा पती रात्री घरी येताच तुला मुलगी झाली अशी हिनवणी करतायत माझ्याबाबत आणि लहान मुलगी तिला जिवंतपणे स्वातीच्या हाताने मारून टाक असे विजयला सांगतायत. तो दारूच्या नशेत असल्यामुळे तो रात्री मारहाण करतो. माझ्या डोक्याचे केस दोन्ही हाताने घट्ट पकडून माझ्या कानाजवळील केस उपटून फेकले. सुरा घेऊन माझ्या मागे लागतो. मागील आठवड्यात बालानगर येथून माझी आजी म्हणजे वडिलांची आई मला बदनापूर येथे भेटण्यासाठी आली होती. आजीला मारहाण शिवीगाळ केली. मला उपाशीपोटी 8 दिवस घरात कोंडून ठेवलं. माझा 2 वर्षाचा मुलगा सासू अहिल्याबाई रमेश पडोळकर आणि नणंद मीनाबाई पडोळकर यांनी माझ्याकडून हिसकावून घेतलाय. याबाबत स्वाती विजय पडोळकर हिने राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, जालना जिल्हा, जालना शहर पोलीस आयुक्त, औरंगाबाद जिल्हा पोलीस अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी पैठण आणि बदनापूर उपपोलीस निरीक्षक यांना पोस्ट जॉब रजिस्टरद्वारे पाठवले असे स्वातीसह रामनाथ गोरडे यांनी आमच्या न्यूज G9 Maharashtra चॅनलचे औरंगाबाद जिल्हा पत्रकार सत्तार शेख यांच्याकडे व्यक्त केले.
काय त्याकडून?
स्वाती इजू पडोळकर, राहणार देवगाव फाटा. लय लय मारहाण केला असं. माझी आजी ते 8 दिवसापासून कोंडून ठेवले होतं मला. बदनापूरमध्ये गेलती होती, तिथं काही कंप्लेंट घेतली नाही आमची. 8 दिवसापासून माझी आजी त्याच्यात कोंडून, मला पण कोंडून ठेवलं होतं. आणि लेकरू पण माझे 2 वर्षाचं आहे, ते माझी सासू घेऊन पळून गेली. आणि जशी पोरगी झाली तसं त्रास आहे मला. 5 महिन्यांसारखं मारहाण चालू आहे आणि पोटभर जेवण पण नाही. जशी पोरगी झाली, पोरगी मार तो माझ्या घरात राह, नाही तर राहायचं नाही, तुझ्या आईवडिलापाशी जाय, तुला चाकू खुपसीतो मी, नाही तर तलवारीन तोडून टाकीन, तुझा भाऊला बोलव, त्यांना लई आणीन मी, आताच बोलील होतो.
आणि म्हातारी तिथंच अटकेली. आता मी माझ्या आईवडिलापासून आली, कसं पण आली मी, वाचून आली, नाही तर ते मला मारून टाकत होतं. रातच्या 2-2 वाजता पिऊन येतो, मला दादागिरी दाखतो, तुझ्या आईवडिलाला बोलव नाही तुला चाकून मारीन. बदनापूरचे साहेब ते जे माझी आजी अटक केलेली आहे, तिला मारायला लई चालू आहे. मी कशी पण आली, त्यांच्याजवळ जायची माझ्या आई वडिलाची हिंमत नाही एवढी, ते लई मारहाण करीत आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्तार शेख, औरंगाबाद.